नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की रक्षाबंधनाचा इतिहास आणि त्याचं धार्मिक महत्त्व, रक्षाबंधनाच्या संदर्भातल्या काही कथा, परंपरा, रक्षाबंधनाचं सामाजिक तसेच आध्यात्मिक महत्त्व काय आहे आणि रक्षाबंधन साजरा का करतात याबद्दलचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, रक्षाबंधन हा भाऊ आणि बहिणीच्या अतूट नात्याचा पवित्र असा सण आहे. भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा हा सण साजरा कसा करतात हे आता आपण बघूया. रक्षाबंधनाचा इतिहास बघितला तर त्याची मुळं अनेक पौराणिक कथा, ऐतिहासिक कथांमध्ये आपल्याला सापडतात. त्यापैकीच एक महत्त्वाची कथा बघितली तर ती एक महाभारतातली कथा, म्हणजे जेव्हा श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून त्या जखमेला बांधला होता आणि त्या बदल्यामध्ये श्रीकृष्णाने तिला वचन दिलं होतं की मी तुझं रक्षण करेन. लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून आपला पती विष्णूला परत मिळविले. त्यानंतर अकबर बादशाचं सुद्धा उदाहरण आहे की अनेक रजपूत ज्या स्त्रिया होत्या त्या अकबर बादशाला राख्या बांधायच्या आणि त्या त्याला राखी बंधू मानत. त्यानंतर अजून एक प्रसिद्ध कथा आहे का सिकंदर राजा संबंध जग जिंकायला निघालेला आणि एकदा तो असा झेलम नदीच्या काठावर जेव्हा आला आणि त्याला दिसलं की एक हिंदू स्त्री नदीची पूजा करते आणि ती पूजा करताना तिने राखी नदीला अर्पण केली आणि हे काय आहे ते सिकंदराने तिला विचारलं आणि तेव्हा त्या हिंदू महिलेने सिकंदराला राखीचं महत्त्व समजावून सांगितलं आणि तेव्हा सिकंदराने तिच्याकडून राखी बांधून घेतली आणि सिकंदराने तिला आपली बहीण मानलं. उत्तर भारतामध्ये काही ठिकाणी नोकर आपल्या मालकाच्या हातामध्ये राखी बांधतात. अशा अनेक कथा आहेत की ज्या रक्षाबंधनाबद्दलचं आध्यात्मिक महत्त्व सांगतात. तर रक्षाबंधन हा केवळ धार्मिक सण नसून सामाजिक आणि भावनिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये प्रेम, निष्ठा आणि जबाबदारी याचा संगम असतो. सामाजिक दृष्टिकोनातून जर बघितलं तर आज देशामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रम होतात. अनेक सार्वजनिक कार्यक्रमामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. कारागृहात सुद्धा काही महिला जे काही कैदी असतील त्यांना सुद्धा राखी बांधतात. अनेक ठिकाणी महिला पोलीस जे समाजसेवक असतात किंवा जे पोलीस असतात त्यांना राखी बांधून आपली सामाजिक कृतज्ञतेची भावना व्यक्त करतात. त्यामुळे रक्षाबंधनाचा विचार केला तर सामाजिक, धार्मिक सर्वच दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असा सण आहे. रक्षाबंधन हे आपल्याला आठवण करून देतं की प्रेम हे खरं नात्याचं बंधन आहे. त्यामुळे रक्षाबंधन हे फक्त भावा बहिणीच्या नात्याशी संबंधित नसून प्रेम आणि विश्वासाशी त्याचा संबंध आहे. प्रेम आणि विश्वासाचं हे एक बंधन आहे. रक्षाबंधनाच्या सणानिमित्त बहिणी आपल्या भावाला राखी बांधून आपला आदरभाव, प्रेमभाव व्यक्त करतात, तर त्या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर तुला साथ देईन असं वचन देतात. रक्षाबंधनाच्या उत्सवामुळे सामाजिक एकोपा आणि आदरभाव वाढतो. तर रक्षाबंधनाचा सण आपल्याला काय शिकवतो?
तर प्रेम आणि नात्याची जपणूक करा, एकमेकांचा आदर करा, एकमेकांचं रक्षण करा, तसेच विश्वासाचं बंधन निर्माण करा. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की रक्षाबंधन या सणाला आध्यात्मिक, ऐतिहासिक असं महत्त्व आहे. रक्षाबंधनाच्या पौराणिक कथांमधून त्याचं आपल्याला महत्त्व लक्षात येतं. बहीण भावामधील प्रेम आणि विश्वासाचं अतूट बंधन म्हणून या सणाकडे बघितलं जातं. अलीकडच्या काळामध्ये सामाजिकदृष्ट्यासुद्धा या सणाला अतिशय महत्त्व असून मोठ्या प्रमाणावर हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.